आता मी तुम्ही म्हणालात काय सांगते की मंदोदरीचा आणि सीतेचा संवाद आहे. कुठला? रामेजातला. मी रामेजे वाचलेले म्हणून सांगते. एका वेळाला काय झालं, सीताला चोरून तर नेलंच होतं माहीत ते सगळ्याला. त्याप्रमाणे सीता वनाला होती, तिथं वनामध्ये राहिली. अशोक झाडापाशी राहिली बरं का. किती दिवस? आपण म्हणतो एवढंसं झालं काय बाई माझा सीताचा वा सीतानं वनवास कसा सोसलाय, तुम्ही कोणीकडं सीता कोणीकडं, काहीतरी आहे का काय. पण सीताच्या वनवास आता तर नाहीच राहिला. पहिल्या म्हणतो त्या मधला काळ होता तसा, त्या मधल्या काळात माझ्या सीताचा वनवासारखं नाही बाई. त्यांचे अधिकार होते आणि त्या अधिकाराप्रमाणे त्यांचं झालंय तसं. असे असणारा सीतेचा आणि मंदोदरीचा संवाद आहे. थोडक्यात सांगते तुम्हाला. कारण एक वेळाला काय झालं की खूप रावणानं विनविलं सीताला, पण ती काय तयार नाही. मग एके दिवशी मंदोदरीला म्हणला रावण की जाय म्हणला तू हे करून त्याला सांगून ये तिला की असं वश म्हणून असं सांगितलेलं आहे. तर ती म्हणली अहो तसं करू नका, बरोबर नाही, ती असणारी परब्रह्माची माया आहे. ती म्हणली बरं का, तिच्याकडं चूक नाही. ती म्हणली तसं जमणार नाही. पण आता तिला वाटलं म मलाही सीता आहे कशी आहे ते पाहून यावं. तिला असं वाटलं मंदोदरीला, कारण यानं जी आणली ते कशी आहे काय माझ्या परता चांगली. कारण मंदोदरीचं वर्णन एवढं सुंदर आहे की तिच्या हातातल्या बांगड्याच्या उजेड पडत होता, एवढी सुंदर होती. आणि बोलले तर दाताचे चमकत होते दात सूर्यासारखे, एवढी सुंदर सांगितलेली. कुठं पोथीत मला काय माहिती, पोथीमध्ये सांगितलेली आहे. एक मंदोदरी आणि अजून एक नारी आता ते आल्या सांग लक्षामध्ये, ते एक दोघी जणी, कारण असणाऱ्या त्या फार सुंदर सांगितलेल्या. कारण तशी म्हणलं तर सुलोचनाही सुंदर होती, सुलोचनाही रुक्मिणीसारखी होती बा, पण सुलोचना सुंदर होती पण ती नागकन्या होती ना, ती नागकन्या होती. ह्या राक्षसांच्या कन्या आता मंदो सीता असणारी पृथ्वीची कन्या आहे, सगळ्याला सगळं थोडं माहीतच आहे आज. अशी असणारी ती मग म्हणली नवरा म्हणलाय तर आपण जाऊन पाहावं. म्हणलाय ना रावण की जा आणि तिला समजून ये की तू का म्हणून दुराग्रह धरलास असं आहे बरं का तिथं पोथीमध्ये. तिला असं म्हणून ये म्हणजे, आणि तिला म्हणावं की वश हो रा रावणाला असं सांग म्हणजे. आता हिच्या मनात किती वश होणार नाही कोणाला, मंदोदरीला वाटलं की ती वश होणार नाही, ती आदिशक्ती माया हे सगळं मंदोदरीला कळा, पण चला म्हणजे आपली भेट तर होईल माहीत. मग त्या पहिल्या बायकांचे जाणे कसे होते, पालखी मेना भोई, हाताखाली माणसं, मागं माणसं, पुढे माणसं, अशा थाटात जायच्या त्या. कारण आता थाट राहिला नाही तसा, आता नुसता रिकामा थाट आहे. पहिला थाट वेगळा होता. काही काही तर मी डोळ्यानं पाहिला थाट तो, कारण बँडवाले आले की दारातच उभं टाकायचे त्या माणसाचे. पैसा नव्हता, आदला नव्हता, काही स्वतःनं पाहिले, कालच वेगळा होता. असे असणारे ती म्हणली चला म्हणले तर आपण आपल्या सीतेला पाहून बोलून यावं, तिथं जाऊ आणि पाहावं बरं की नवरा जर तितका हे झालाय तिला, एवढं जर नवऱ्यानं आणले तर आहे तरी कशी, असं मनाला वाटलं मंदोदरीला. मंदोदरीने पालखीत बसली, मेना भोई पालखी ते सगळे घरात बाहेरले मग बाहेर माणसं, पालखीच्या भोवताली माणसं, अशा थाटात तिथं गेली.
गेली तर मग आपली ती सीता बसलेली ती, कारण माणूस म्हणतो वनवास वनवासच होता ना तिला, कारण ती आपली राम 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 राम. तर त्या सीतेच्या भोवतालचे झाड राम राम म्हणत होते आणि दगड राम राम म्हणते. असा अधिकार आहे सीतेचा. सीता काही सामान्य होती का? परब्रह्माची माया, परब्रह्मच होती ती, परब्रह्माची माया असणारी. कारण तीच सीता आहे, तीच असणारी कोण रुक्मिणी आहे, अशा असणाऱ्या त्या अधिकारी होत्या. बायका सगळ्या सारख्या जवळजवळ, बरोबर आहे. कारण बायका काही काही नवऱ्याला आणून टाके. आपण पाहिलं कवा रामायणामध्ये की कैकेयीनं राजा दशरथाला पायाच पडायला लावलं. पाया पडतो ग म्हणलं, नको धाडू राम तो वनवासाला, पाया पडतो, पाया पडला. स्त्रिया आहेत पहिल्यापासून हट्टी तट्टी सगळ्या आहेत, पण सीता वेगळी होती, कारण ती परब्रह्माची माया होती. ती आपली बसलेली होती, आपली ना करीत नामस्मरण. जी खाय खाणं नाही, प्रिंट नाही, फळं मळं काय खायचे ते. वनवास म्हणजे चांगला असतो का, त्याप्रमाणे तिथं होती ती. ही मंदोदरी यांचा बारदामसाक तिथं गेला, ती गेली तिथं बसली. बसल्याबरोबर तिनं तिला हात जोडले, तिनं तिला हात जोडले. कारण सीता आणि मंदोदरी अवयवनी संभवातल्या, त्यांना जन्म नाही झालेले आईबापा, अशा झालेल्या दोघीजणी. ती शहाणी होती, ती तर होतीच होती, अशा असणार. मग तिनं बसली, बोलली, ते सांगितलं काय काय. म्हणजे अगं आणि सीते, आणि तो म्हणजे का मग तू राग धरलास, आणि रावण रावण काय वेगळा आहे का? रावण रावण सारखाच आहे, तुझा एवढा दूर आग्रह कशामुळं म्हणायला. तर ती थांबली. ती म्हणली अगं कुठं तुझा राम, मग कुठं तुझा रावण, कुठं माझा राम, परब्रह्म एकच आहे सगळं. असा विषय विषयाचा अध्याय इतकं ज्ञान सांगितले. कारण आता इथं तुम्ही म्हणा की दान सांगायला बसलात का, ज्ञान नाही सांगत, पण आया कारण कसा एक हारी आत्मा जीव शिव सम वाया तो दुर्ग म्हणून नगाली म्हणून त्यांनी सांगितलं आत्मा एकच आहे, परंतु लावले कसं, कारण ज्याचे त्याला लावलेलं आहे ना, कारण ज्या गोष्टी आहेत त्या कराव्या लागतात ना व्यवहारात काही म्हणून. कारण ब्रह्म म्हणून आपल्याला उपाशी राहणं जमतंय का? ब्रह्म आहेत आपण, बरोबर आहे, ब्रह्म आहे, पण राहते का उपाशी माणूस? नाही राहत ना. मग ब्रह्म मानणं तरी वरच्या क्रिया वरच्या करावंच लागत्या. त्याप्रमाणे सीता तिला बोलू लागलेली आहे. सीतेचा मंडोदरीचा संवाद एक अध्याय पूर्ण, त्याला अध्याला त्या नावच तसं दिलेलं आहे की सीतेचा संवाद म्हणून. असा असणाऱ्या त्या द्रौपदी कोण सीता आणि मंदोदरी सारख्याच येतात. परंतु रावणानं ऐकलं नाही. आली पुन्हा मंदोदरी, ती नाही म्हणली म्हणा, तिनं असं सांगितलं, वेदांतात बोलली ती, वेदांत सांगितला, तिनं घरला आली. म्हणलं ती म्हणली अहो नाही होती ओशवत, तुम्ही तसं करू नका, ते राम परब्रह्म आहे, राम का नाही देव आहे हो, आणि सीता परब्रह्माची माया तुमच्या हाताला येऊ शकत नाही, ती तुम्ही सोडून द्या. हां म्हणला मी रावण आहे, मी कशी सोडून देईन, मी मरेपर्यंत सोडणार नाही, असा असणारा रावण बोला. कारण इथं काय घ्यायचं, कारण तिळभर होय अभिमान तो मेरू समान, ज्याने विठ्ठल मात्रा घ्यावी त्याने पथ्य सांभाळावे. अभिमानाची बरं का, अभिमान किंचित झाला तरी देव थांबत नाही.
देवाला अभिमान जमत नाही. रावणाचं अभिमानातच गेलं सगळं आणि अभिमानानंच त्याला मरावं लागलं. याच ठिकाणी पूर्ण विराम. प्रभू रामचंद्र भगवान की जय.